बडोदा जे एन टी महामार्गावर महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा तयार करण्यात आलाय बदलापूर ते पनवेल असा सव्वा चार किलोमीटर लांबीचा हा बोगदा आहे आणि या बोगद्याचं काम पंधरा महिन्यांच्या विक्रमी कालावधीमध्ये पूर्ण करण्यात आलं आहे या बोगद्यामुळे बदलापूर आणि नवी मुंबईला एक नवीन कनेक्टिव्हिटी मिळणार आहे हा बोगदा बावीस मीटर रुंद आहे आणि त्यामध्ये चार मार्गिका असणार आहेत सध्या बोगद्याच्या आतमध्ये प्लास्टरिंगचं काम सुरू आहे आणि त्यानंतर रस्ते आणि अन्य कामं केली जाणार आहेत बदलापूर ते पनवेल हा प्रवास आता अवघ्या दहा मिनिटांमध्ये करता येणं शक्य होणार आहे तर बदलापूर ते मुंबई हा प्रवास अटल सेतू मार्गे अवघ्या तीस ते चाळीस मिनिटांमध्ये करता येणार आहे बदलापूरच्या विकासाला खरी दिशा मिळेल बदलापूरकरांना किंवा अमरनाथकरांना सुद्धा चाळीस मिनिटांमध्ये आपण सी एस टीला पोहोचून जे एन पी टीच्या बरोबर आपण अटल सेतूला जोडला जातोय आणि चाळीस मिनटामध्ये बदलापूरचा नागरिक हा बिना ट्रॅफिकनी मुंबईमध्ये प प्रवास करू शकेल शिळफाटा विसरून जातील बदलापूरला एक सगळ्यात चांगलं दळणवळणाचा आणि उत्पन्नाचा सोर्स व्हायला हा मार्ग आहे